हुपरीतील शिवस्मारक स्वच्छतेसाठी छत्रपती ग्रुपचं कौतुकास्पद पाऊल. हुपरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाजवळ वाढलेल्या अस्वच्छतेचा मुद्दा छत्रपती ग्रुप हुपरीने ठामपणे हाताळला. विजेच्या लोंबकळणाऱ्या तारांपासून ते घाणीच्या साम्राज्यापर्यंत अनेक समस्यांवर त्वरित उपाययोजना करण्यासाठी हुपरी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी व मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. छत्रपती ग्रुपच्या या निवेदनानंतर प्रशासकाने तातडीने स्वच्छतेचे आदेश दिले आणि स्मारक परिसराची स्वच्छता करण्यात आली. शिवाय स्मारकासाठी उपलब्ध असलेल्या वीस लाख रुपयांच्या निधीतून विद्युत रोषणाई, वायरिंग आणि स्वच्छतेचं काम दर्जेदाररित्या पूर्ण करण्याबाबतही चर्चा करण्यात आली. शिवस्मारकाच्या पवित्रतेसाठी छत्रपती ग्रुपने उचललेल्या या पावलाचे हुपरी पंचक्रोशीतील नागरिकांकडून मोठं कौतुक होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांच्या स्मारकाची स्वच्छता व देखभाल हे समाजासाठी अभिमानाचं आणि जबाबदारीचं कार्य मानलं जात आहे. या उपक्रमात छत्रपती ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक शिवभक्त सहभागी झाले होते. यामध्ये छत्रपती ग्रुप प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत, उमाजी लाड, अभिनंदन मानकापुरे, चंद्रकांत पाटील, राहुल पुरवंत, सुनील वनकुंद्रे यासह अनेक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त योगदान दिलंय.